मित्रांनो, या गोष्टीशिवाय gurucharitra parayan अपूर्ण मानले जाते. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला गुरुचरित्राविषयी एक महत्त्वपूर्ण माहिती सांगणार आहोत. मित्रांनो, आपल्या सगळ्यांनाच गुरुचरित्र करायची इच्छा असेल. आपल्यापैकी बऱ्याचशा लोकांनी gurucharitra parayan केलेसुद्धा असेल आणि बऱ्याचशा लोकांना या गोष्टीविषयी माहितीसुद्धा असेल, परंतु बऱ्याचशा लोकांना काय नियम असतात, कोणत्या गोष्टी करायला पाहिजे, कोणत्या गोष्टी करायला नाही पाहिजे याबद्दल सविस्तर माहिती नसते. यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे आणि ही माहिती आहे. मित्रांनो, gurucharitra parayan करण्याचे तसे तर खूप सारे नियम आहेत. त्या नियमांचे पालन करूनच gurucharitra parayan हे केले जाते. नियम न पाळता gurucharitra parayan कधीच केले जात नाही आणि करायचे सुद्धा नाही. आपल्याकडून नियमांचे पालन होणार असेल तरच आपण gurucharitra parayan करायला पाहिजे. आता नियम तर खूप सारे आहेत, पण एक महत्त्वपूर्ण गोष्ट आहे जी gurucharitra parayan करताना आपल्याला करायची असते. 7 दिवसाचे gurucharitra parayan केले जाते आणि 7 दिवस पहाटे लवकर उठून पारायणाचे जेवढे अध्याय सांगितले आहेत तेवढे अध्याय वाचायचे असतात, हे तर सगळ्यांना माहीत आहे. परंतु रोज संध्याकाळी गुरुचरित्र पारायणाची पोथीचे पूजन करून देवघरात अगरबत्ती दिवा लावून आपल्याला एक गोष्ट नियमांनी आणि काटेकोरपणे पाळली गेली पाहिजे, ती म्हणजे आपल्याला एका गोष्टीचे वाचन रोज संध्याकाळी 7 दिवस करायचे आहे आणि ते म्हणजे श्री विष्णू सहस्त्र नामावली. हो, जर आपण gurucharitra parayan करणार असू तर रोज संध्याकाळी 7 दिवस, जेवढे दिवस आपले पारायण सुरू असेल तेवढे दिवस रोज संध्याकाळी 6:30-7 वाजेच्या दरम्यान देवपूजा करतेवेळी पारायणाच्या समोर म्हणजे पोथीच्या समोर आपल्याला विष्णू सहस्त्रनामावली वाचायची आहे, ज्यामध्ये 1000 श्री विष्णूंचे नावं दिलेली आहेत. ते नावांचे वाचन आपल्याला रोज संध्याकाळी 7 दिवस करायचे आहे, तरच gurucharitra parayan केल्याचे संपूर्ण लाभ आपल्याला मिळतात. gurucharitra parayan करताना विष्णू सहस्त्रनामावली वाचायची असेल तर त्याची छोटीशी पोथी आपल्याला मार्केटमध्ये, स्वामींच्या केंद्रात किंवा ऑनलाईनसुद्धा मिळेल. तर तुम्ही विष्णू सहस्त्रनामावली आणायची आहे आणि पारायण सकाळी वाचायचे आहे, अध्याय सकाळी वाचायचे आहे आणि संध्याकाळी विष्णू सहस्त्रनामावली वाचायची आहे. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.